ज्यांनी कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवायची आहे तेच कायद्याला वाटाण्याच्या अक्षता लावू लागल्यानं Nashik शहरामध्ये राज्य कुणाचं असा सवाल सामान्य नागरिक विचारतायत. खोटे गुन्हे दाखल करणारे पोलीस पीडितांच्या तक्रारीला मात्र वाटाण्याच्या अक्षता लावत असल्याच्या तक्रारी देखील नागरिक करतायत.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद घेऊन पोलीस सेवेत दाखल झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून सामान्य नागरिकांवर होणाऱ्या अन्यायाची दखल घेऊन गुन्हा दाखल करणे, तपास करून न्यायालयात पाठवणे अपेक्षित आहे. पोलीस सेवेत असलेल्या बहुतांश अधिकारी कर्मचाऱ्यांकडून हे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडलं जातंय. या भूमिकेतून अनेकांना न्यायही मिळालाय. अनेकांचं उद्ध्वस्त होणारं आयुष्य, मोडकळीस आलेले संसारही पोलिसांच्या कर्तव्य तत्परतेनं पुन्हा उभे राहिलेत. मात्र या पोलीस वर्दीतही काही अपप्रवृत्तींचा शिरकाव झाल्यानं अवघी पोलीस यंत्रणाच बदनाम होऊ लागलीय. आकसवर कमाईच्या लोभानं या प्रवृत्तीनं अभिमानानं मिरवले जाणारं ब्रीदच लिलावात काढलंय. पूर्वग्रह बाळगून न घडलेल्या घटनांची स्क्रिप्ट तयार करून साधे जीवन जगणाऱ्या माणसांवर खोटे गुन्हे दाखल करण्याच्या घटना अलीकडच्या काळात या प्रवृत्तींच्या पोलीस खात्यातील वर्चस्वामुळे वाढल्यात. चंद्रकांत लासुरे विरुद्ध भद्रकाली पोलीस या प्रकरणात असाच आकस पूर्वग्रह ठेवून दाखल झालेल्या खोट्या गुन्ह्यात राज्य पोलीस प्राधिकरणानं तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ठाणे अंमलदारांसह एका पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. शहर पोलीस मात्र अद्याप या आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या मानसिकतेत दिसत नाहीये. संशयित पोलीस खात्यात वरिष्ठ पदावर कार्यरत असल्यामुळे आपल्या सहकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे धाडस भद्रकाली पोलीस निरीक्षक दाखवत नसल्याची शहरात चर्चा आहे. याच भद्रकाली पोलीस ठाण्याशी संबंधित असलेलं आणखी एक प्रकरण Jagar Jansthanच्या हाती आलंय. या प्रकरणातही संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकच संशयित आहे. फिर्यादीलाच आरोपी बनवण्याचा प्रयत्न या प्रकरणात संबंधितांनी केल्याचा प्रथम निष्कर्ष निघतोय. या घटनेची चर्चा नंतर करूच, पण या फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीची एक आक्षेपार्ह चित्रफीत सोशल मीडियावर व्हायरल झाल्याची चर्चा या इसमानं भद्रकाली पोलीस आणि सायबर गुन्हे तपास शाखेला दिली आहे. दोन वर्ष उलटून गेलेत, अद्याप या पित्याला न्याय मिळाला नाहीये. हा प्रकार नेमका काय, या इसमाच्या वेदना जाणून घेऊ त्याच्याच शब्दात.
मग सी पी साहेबांना पुन्हा अर्ज केले. मग अर्ज केल्यावर मग परत मग या मुलीला त्यांनी सांगितलं तर ते काय मला आईकडं राहायचं असं तसं, बरं ठीक आहे, पण शाळेत तर जाय. मग शाळेच्या बाबतीमध्ये मग आईने तिला जाऊच दिलं नाही, अडवून धरलं. मग शाळासाठी मी परत तक्रारी द्यायचो, परत अर्ज करायचो भद्रकाली पोलीस स्टेशनला व तिला शिक्षणासाठी जाऊ द्या, शिक्षणासाठी तिला. मग नंतरून मी ते वन झिरो एट कोणचं आहे तिथं फोन केला, मग तिथले लोक आले काही. मग त्या नंतरून पोरगी शाळेतच जाईना. मग दिवाळीच्या सुट्टीला आल्यापासून फक्त दहा पंधरा दिवस ती शाळेत अशी गेली. मग पेपरला कशी तरी बसवली तिला. मग आईने तिला काय बोलली का काय हे केलं काहीच म्हणजे माझ्याही काही स समजायला मार्ग नाही. मग नंतरून डायरेक्ट तिचा आईला मी बोललो का आई पोरीला शाळेत जाऊ दे, मोबाईल मी घेऊन देते म्हणे तिला. तर म्हणलो कशाला मोबाईल घेऊन देते, बस मोबाईल घेऊन देते म्हणून तिला घेऊन गेली. तर नंतरून म्हणलो मोबाईलवर असं काही काही वाईट वाईट घडतं आई, मोबाईल चांगला बी आहे आणि वाईट पण आहे. तर मग त्यानंतरून व्हिडिओ लगेच मोबाईल असं बोललं तर लगेच तिचा व्हिडिओ मोबाईलवर व्हायरल झाला. मग व्हिडिओ व्हायरल झाला तर एका रात्री पोरगी पोलीस स्टेशनला होती. मग सकाळी माझ्या आई आली, मला म्हणती असं झालं. म्हटलं मला काहीच माहिती नाही. आता ती पोरगी तू म्हणे ना पोलिसांच्या ताब्यात आहे आणि ते म्हणायचे ना ती आईकडं राहायची, तर तुम्ही बघा म्हटलं आता. मग त्या आईने काय केलं काय माहिती. मग नंतरून ती म्हणती मी तिथं गेले, मी तिला पैसे भरले, मी तिला सोडून आणलं, पण ते काय झालं तो प्रकार मला माहीतच नाही. मग नंतरून मग हा व्हिडिओ मग मी मी अक्षरशः रडत गागत फिरत होतो. या सु मग व वरिष्ठ पोलिसाकडे इतके मी रावण्या केल्या, इतके हातपाय जोडले, साहेब असं तसं, तर काहीच माझी दखलच घेतली नाही. मग सी पी साहेबांकडं गेलो, सी पी साहेबांना सांगितलं, मग त्यांनी मग परत यांना सांगितलं. मग यांनी असं टाळाटाळ केली. मग मग व्हिडिओ व्हायरल झालेला मला एका म नातेवाईकाकडून मुलाकडून मिळाला. मग तो व्हिडिओ मी यांना दाखवला महिला मंडळाला की हे बघा असं झालं आहे पोरीचं. मग त्यांनी प्रकार तो त्यांना माहीतच होता की हे वर्ष दोन दीड वर्ष दोन वर्षापासून चालू आहे. मग त्यांनी तो व्हिडिओ बघितला आणि मग लगेच मग ॲक्शन घेतली. मग लगेच मग मुलीला बो आईला एक तारीख दिली दोन चार दिवसाची. पुन्हा मी सी पी साहेबांनाच अर्ज केला होता त्या संदर्भात. मग त्या अर्जावर त्यांनी एक तारीख दिली. मग आईला आणि मुलीला बोलवून घेतलं आणि मग इकडं बालकल्याण समितीतले मॅडम आहे त्यांना आधी मी दोन चार वेळेस भेटलो होतो त्या विषयाचं, त्यांना सांगितलं होतं. त्यांनी तिथं गेल्या गेल्याच तिची हे काढून ठेवली होती, काय ऑर्डर असती ना ती ऑर्डरही काढून ठेवली. आणि ते म्हणे मग हिचं असं तिचं काय म्हणणं आहे, ते म्हणे नाही म्हणे तिचं आम्ही पा चार पाच वेळेस समुपदेशन का काय असतं ते केलेलं आहे म्हणे. तर म्हणे मग तिचा ऑर्डर म्हणे सगळं रेडी आहे. मग तिला काढून तिथं नेलं तर तिथं मी म्हटलं ह्या आजीला नेऊ नका कारण हिचीच तक्रार आहे. तर त्या आजीला धरूनच त्यांनी आपण इंदिरानगरला गेलो होतो. इंदिरानगरला कोण बाराला मॅडम आहे, त्यांनी फक्त अर्ज वगैरे काय असं बघितलं, मला म्हणतात ती सी डीची तुमच्याकडं जे आहे का व्हिडिओ आहे का? म्हणलो का बरं? तर म्हणे तो सी डी दिसत नाही म्हणे. आणि तो सी डी सगळं तिथं चेक करून घेतला, सायबरमध्ये बघितलं आणि त्यांनी पाठवलं. मग म्हणे आहे का तुमच्याकडं, दाखवा. मग मी तो मोबाईल दाखवला त्यांना. बरं ठीक आहे म्हणे. मग नंतरून असे म्हणे तुमच्या आईला बोलावं लागेल असं, आता यांना आम्ही कुठं शोधायचं, काय करायचं, असं बोलून ते मग मी कंटिन्यू त्यांच्या फॉलोअप घेत राहायचो. तर शेवटी मग काहीच करायला तयार नाही, मग मी त्यांना सोडून दिलं. मग
म्हणजे तो गुन्हा दाखल करण्यातच आला नाही पोलीस स्टेशन.
गुन्हा दाखल करण्यातच आला नाही.
कोणाशी?
पोलीस स्टेशनला तिथं बा बाराला मॅडम म्हणून आहे,
बरं, आपण तिथल्या वरिष्ठांशी संवाद साधला का याविषयी?
नाही वरिष्ठांशी नाही, त्या मॅडमलाच त्यांच्याकडंच ती कंप्लेंट आली म्हणून त्यांचाच मला फोन आला होता. सायबरमध्ये जेव्हा हे क प दिले ना कंप्लेंट मी, मग तिथून ते तिकडे गेलं, मग त्या बाराला मॅडमचा फोन आला. मग तशा एक दोन फक्त असे हे झाले आमच्या, नंतरून काहीच नाही. मग मी फोन केला नाही, ते दोन तीन वेळेस गेलो, म्हटलं मॅडम तुम्ही काही करणार आहे का नाही? मग तुमची आई कुठं राहते सांगा असं. आता म्हणलो ती सारखी इकडून तिथून तिथून तिकडं घर बदलत फिरते म्हटलो, मग आता ते काम माझं आहे का म्हटलं. तर एकदा एक ॲड्रेस दिला बी त्यांना, मखमलाबाद नाक्यावर राहता ते. मग
म्हणजे आज आत्तापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही.
नाही नाही आत्तापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही. आणि मुलीला तिथं सुरक्षितपणे ठेवायला पण त्या मुलीला पण घेऊन जाताना आईच सोबत गेली, म्हणजे तीन दिवस तिथं राहिली. मग तिथल्या मॅडमचाच मला फोन आला की आजीच्याबद्दल तक्रार आहे, मग आजीला कसं काय ठेवायचं म्हटलं. मग आता मॅडम मी काय करू? तर तीन दिवस आजी तिथं त्या रिमांड होममध्ये त्या मुलीसोबत राहिली. तिसऱ्या चौथ्या दिवशी तिला त्यांनी काढून दिलं. अशी घटना ही झालेली आहे. आणि मग नंतरून त्याच्यानंतर पण काय गडबड होती काय माहिती, तिथं भेटायला ती जात राहायची आणि मी गेलो तिथं भेटायला तर मला बोलून घेतलं. मग मला म्हणे तिला कपडे आणा. मी कपडे नेले, नवीन ड्रेस नेला. मग नवीन ड्रेस नेला तर म्हणे तिला घेऊनच जा म्हणे, ती आता चांगली सुधारली, असं आहे तसं आहे. म्हटलं लगेच कशी काय सुधारली म्हटलं ती. मग ते कपडेही नाही घेतले नाही म्हणे, मग न्यायचं असेल तर नवीन कपडे ते कपडे घेऊन जा म्हणे.
तुमची मागणी काय आता?
माझी मागणी हेच आहे की हे ग प्रकार कसा काय झाला, काय झाला, याचा उलगडा झाला पाहिजे, बाकी काही नाही. मुली मुलगी मला एकच आहे, मला काही दहा दहा नाही आहे.
सायबर शाखा इंदिरानगर पोलिसांच्या दरबाराकडे बोट दाखवतोय, तर इंदिरानगर पोलीस वरिष्ठांच्या आदेशाबरहुकूम तक्रारींचा निपटारा करण्यात स्वारस्य दाखवतायत. पोलिसांच्या अधिकारात हस्तक्षेप करण्याचा इरादा मुळीच नाहीये. मात्र हे अधिकार अन्याय पीडितांना न्याय देण्यासाठी वापरावेत, न्यायाची गळचेपी करण्यासाठी नाही, एवढीच काय ती अपेक्षा आहे. Jagar Jansthanसाठी प्रकाश धुर्वे, Nashik.